मी Arun Ghodake, Shivchintan शिवकालानंतर पेशवे काळामध्ये पायदळाला खूप महत्त्व आले. शिवाजी महाराजांच्या काळात सैन्याचे स्वरूप हे राष्ट्रीय होते. शिवरायांच्या काळात कायम स्वरूपाचे सैन्य तयार झाले नव्हते, परंतु पेशव्याच्या कालखंडामध्ये कायमस्वरूपाचे सैन्य हळूहळू तयार झाले. सैन्याचे अश्वदळ, पायदळ आणि तोफखाना असे विभाग होते. अश्वदळामध्ये बारगीर आणि शिलेदार असे दोन प्रकार झाले. बारगीर हे सैनिक असून त्यांना वेतन आणि स्वार सामग्री सरकारातून मिळत असे, तर शिलेदार हा सर्व दृष्टीने स्वतंत्र सैनिक असे. घोडा आणि हत्यारे त्यांची स्वतःची असत. सरकाराकडून त्यांना ठराविक वेतन मिळत असे. पेशवे स्वतःच्या पागेत बारगीर बाळगत, तसेच मराठी सरदारही बारगीर बाळगत असत. बारगीर व घोडे मिळून पागा बनत असे. एका पागेमध्ये दहापासून पाचशे ते सातशे घोडे ठेवण्यात येत असत. ज्यांच्या पागेत पाचशे ते सातशे घोडे असत त्यांची सरदारात गणना होत असत. त्याला सरदाराप्रमाणे लवाजमा मिळत असे. त्यांच्या पागेत नौबत, निशाण, पालख्या वगैरे असत. याशिवाय मशालजी, शिंगे, फकाली, ढेरे डेरे, राहुट्या, दाणा, वैरणतट्टे, बैल, हत्ती वगैरे जनावरेही त्यांच्या बागेमध्ये असत. या सर्वांचा खर्च सरकारातून दिला जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.